मित्रांनो, ऑपरेशन सिंदूरनंतर अमरावती शहरासह जिल्ह्यात हाय अलर्ट घोषित केला असून बऱ्याच दिवसापासून सुट्टीवर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना आता पुन्हा हजर राहण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांनी दिले आहे. मित्रांनो, पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरुद्ध ऑपरेशन सिंदूर सुरू केले आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने शहर व ग्रामीण पोलिसांनी हाय अलर्ट घोषित केले आहे. तसेच जे कर्मचारी बऱ्याच दिवसापासून सुट्टीवर आहेत त्यांना तत्काळ हजर राहण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांनी दिले. मित्रांनो, यावेळी सर्वांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या असून सर्व ठाणेदारांना आपापल्या हद्दीत गस्त वाढवण्याचे आदेश दिले आहे. तसेच आपापल्या हद्दीतील सराईत गुन्हेगार व जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांवर लक्ष ठेवून त्यांच्या काही गतिविधी आढळल्यास त्यांच्यावर कार्यवाही करण्याची तसेच सोशल मीडियावर बारकाईने लक्ष ठेवण्याचे आदेशही दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.